नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sakharam Bengar, Sumil chemical industries private limited Mumbai या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण मोदी भैया, राहणार पिंपळा चौरे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यांच्या शेतात आलेले आहोत. आपण यांनी काल ड्रिचिंग केलेली आहे. अं, अर्धा लिटर नोवेल, अर्धा किलो क्लोस्मार्ट आणि एक किलो वँटेज या तिन्हीचा एकत्र द्रावण करून ड्रीपनं यांनी ड्रिचिंग केलेली आहे. आता ही ड्रिचिंग कशासाठी केलेली आहे यांनी? कारण यांच्या हळदीला कंदसड म्हणजे या प्रकारचे कुठं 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 पोंगे सड होत होते. तर यांच्यामध्ये काल ड्रिचिंग केल्याच्या नंतर आज आपण बघितलं तर याच्यात अं, तुम्ही पण बघितल्यात, याच्यात बारीक आळ्या नाहीत. आज आजच्या कंडिशनला बघितल्या आपण, कुठं कुठं सड जर उपटून बघितली तर तुम्हाला याच्यात कुठेही बारीक आळ्या या दिसल्या नाही.
हं, हो. दिसल्या नाही.
म्हणजे रिकवर व्हायला झालं. आम्ही खाली बसल्याच्या नंतर सुद्धा एक म्हणजे जे बघितलं तर तिथं बी बऱ्यापैकी तुम्हाला याचा रिझल्ट दिसलेला आहे दिसलेला आहे.
येऊ हां.
तर हे दादा पण होते. दादांना आपण उघडल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं आलं तर दादा तुम्ही अगोदर आपण ड्रिचिंग करण्याच्या अगोदर हे पोंगे उपटले होते, त्याच्यात बारीक आळ्या होत्या की नाही?
हां, होत्या, वाळ्या होत्या.
भरपूर प्रमाणात होते.
बारीक.
आणि आज आपण दोन चार ठिकाणी हे पोंगे उपटले तर तिथं बारीक आळ्या म्हणजे दिसल्या नाहीत कुठं, म्हणजे दिसल्या नाहीत म्हणजे त्या मेलेल्या आहेत.
हां. मेलेले दिसायले. हां, हां.
तर शेतकरी मित्रांनो, कंदसडीचा प्रॉब्लेम किंवा कंदसडीचा प्रादुर्भाव आताच्या याच्यामध्ये जास्त प्रमाणात दिसत आहे. तर तुम्हाला जी ड्रिचिंग आहे ती ड्रिचिंगसुद्धा चांगल्या व्यवस्थित प्रमाणे करणं आहे. आता ही हळदीची वाढसुद्धा व्यवस्थित झालेली आहे.
हं.
सगळ्या गोष्टी या हळदीच्या चांगल्या असल्यामुळं काय झालं, फक्त ही गेल्या वर्षीचं रानसुद्धा ऊसाचं आहे, पण याच्यामध्ये या हळदीला कंदसड लागल्याच्या कारणानं यांचा थोडासा हा प्रॉब्लेम होता. तर तो बी कंट्रोल चांगल्या पद्धतीनं म्हणजे जवळजवळ आपल्याला आजच्याच घडीला रिझल्ट इथं मिळते. तर तुम्ही सुमिल केमिकलचे त्रिमूर्ती जोडी आहे, नोवेल अर्धा लिटर, क्लोस्मार्ट अर्धा किलो आणि वँटेज नावाचं एक बुरशीनाशक आहे ते अर्धा किलो तुमच्या कंदसडीच्या उपाययोजनेला तुम्ही वापरू शकता. अधिक माहितीसाठी मलासुद्धा संपर्क करू शकता. माझा नंबर आहे पंच्याऐंशी बावन्न झिरो आठ ब्याण्णव डबल झिरो. धन्यवाद.